कुठल्याही ऐतिहासिक स्थळाला तुम्ही धक्का लावू देत नाही. मग इथं घाण टाकताना, इथं हे सर्व विटंबना होताना तुम्ही काय करतात?
उठता बसता शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता.
हा, शिवरायांच्या नावाने तुम्ही सत्य देतात.
नमस्कार, आपण पाहताय Mumbai Outlook. Shivaji महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले, विठोजीराजे भोसले तसेच बाबाजीराजे भोसले यांची समाधी छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यातील वेरूळ या ठिकाणी आहे. हे ऐतिहासिक वारसा स्थळ आज अत्यंत दुर्लक्षित अवस्थेत आहे. या समाधी परिसरात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता, देखभालीअभावी जीर्ण अवस्था तसेच काही स्थानिक दुकानदारांकडून समाधीच्या भोवती अतिक्रमण करण्यात आलंय. यामुळं या ऐतिहासिक स्मारकाचे पावित्र्य व सांस्कृतिक महत्त्व कमी होत असल्याचा आरोप शिवप्रेमींकडून केला जातोय. समाधी स्थळांचा लवकरच जीर्णोद्धार करून समाधी परिसरात अस्वच्छता दूर करून नियमित स्वच्छता व्यवस्था राबवावी, समाधीच्या भोवती व संरक्षित क्षेत्रात झालेली सर्व अतिक्रमणे तात्काळ हटवावीत व भविष्यात अतिक्रमण होऊ नये यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात अशा मागणीचं निवेदन सकल मराठा समाजाकडून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
त्यांना सर्वांना पर्यायी जागा देऊन या समाधी स्थळाचं अतिक्रमण लवकरात लवकर काढावं, हीच मी एक शासनाला, पुरातत्व विभागाला, केंद्रीय पुरातत्व विभागाला विनंती करतो आणि थांबतो. जय.
पुरातन विभाग एक दगडला हात लावू देत नाही आणि इथं घाण कसं पडू देतं? इथे यावर लक्ष नाही का त्यांचं? कुठल्याही ऐतिहासिक स्थळाला तुम्ही धक्का लावू देत नाही. मग इथं घाण टाकताना, इथं हे सर्व विटंबना होताना तुम्ही काय करतात?
उठता बसता शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता.
हा, शिवरायांच्या नावाने तुम्ही सत्य देतात, हिंदुत्ववादी सरकार म्हणतात. मग हिंदू ज्यांच्यामुळे हिंदुत्व टिकून आहे त्यांच्या समाधीच्या स्थळांच्या ही अशी अवस्था कसं काय?
त्यांच्या पूर्वजनांच्या समाधी आहे.
जय शिवराय. प्रथमतः मी एकच सांगतो, आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणतो, केंद्राचं म्हणतो किंवा राज्याचं, दोघी सरकार हिंदुत्ववादी म्हणतो, पण जे हिंदुत्व टिकवलेलं त्यांचे समाधी असो, त्यांचे हे स्थळ दुर्लक्षित करून मराठ्यांचा इतिहास पुसण्याचा डाव आहे का? ह्या इतिहास समोर सर्वांसमोर आणणं काम हे हिंदुत्ववादी सरकारांचं आहे. त्यांनी ह्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजे, पण ह्या गोष्टी क्लिअर न करता आता मालोजीराजेंची जी समाधी, ती समाधीला कुलूप लावून ठेवलेलं आहे अक्षरशः, तिथं कुठलीच व्यवस्था नाही.
हो देशमुख साहेब,
आणि मी इतर ठिकाणी बघितलं, इतर ठिकाणी जाहीर सांगत नाही, पण या संभाजीनगरला इतर ठिकाणी एवढी व्यवस्था करून ठेवली त्यांनी.
हो या ना, या या या.
मग जे आपले हिंदुत्वाचे आराध्य दैवत आहेत त्यांच्या समाधी स्थळांना असं दुर्लक्षित का केलंय? तर हे दुर्लक्षितपणा उजेडात आणण्यासाठी आम्ही सर्व शिवभक्त आता लढा देणार, या गोष्टी आता थांबणार नाही. जय.